नमस्कार सर्वांना, जय ज्योती जय सावित्री. मी सौ संगीता प्रदीप नागापुरे, सावित्री शक्तिपीठ, यवतमाळ. सर्वप्रथम महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांच्या विचारांना आणि कार्याला कोटी कोटी प्रणाम करते. अष्टपैलू व्यक्तिमत्व असलेले ज्योतिराव गोविंदराव फुले हे महात्मा फुले या नावाने लोकप्रिय होते. हे महाराष्ट्रातील एक सामाजिक कार्यकर्ते, विचारवंत, जातीविरोधी समाजसुधारक आणि लेखक होते. सामाजिक प्रबोधन, अस्पृश्यता व जातीव्यवस्थेचे निर्मूलन आणि स्त्रियांना व मागास जातीच्या लोकांना शिक्षण देण्याचे महान कार्य त्यांनी व सावित्रीबाईंनी केले. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांनी पद्यलेखनामध्ये विविध प्रकार हाताळले असून यात अखंड ही रचना प्रसिद्ध आहे. अखंड रचना करताना त्यांचा मूळ उद्देश हा सामान्य जनांना आपल्या हक्काबद्दल जागृत करणे, त्यांची होणारी पिळवणूक समोर आणणे आणि सामान्यांनी जागृत होऊन विद्या संपादन करणे हा त्यांचा उद्देश होता. जसे संतांचे अभंग हे जनजागृतीचे कार्य करीत होते, त्याचप्रमाणे अखंड हे सुद्धा अभंगाचे आधुनिक रूप असून याची रचना ही वैशिष्ट्यपूर्ण आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांनी साधारणतः सन अठराशे सत्त्याऐंशी ते सन अठराशे एकोणनव्वद नव्वदपर्यंत ही पद्यरचना केली आहे. त्यातील काही अखंड काव्यरचना मी आपणासमोर प्रस्तुत करीत आहे. मैत्रिणींनो, आपण सर्वच सुखाच्या शोधात असतो, नाही का? महात्मा फुलेंनी आपल्या अखंड रचनेमध्ये ह्याचं खूप सुंदर वर्णन केलेलं आहे. ते म्हणतात, सत्य सर्वांचे आदी घर, सत्य सर्वांचे आदी घर, सर्व धर्माचे माहेर, जगा माझी सुख सारे, जगा माझी सुख सारे, खास सत्याची ती पोरे. सत्य सुखाचा आधार, सत्य सुखाचा आधार, बाकी सर्व अंधकार. म्हणजेच सत्य हेच अंतिम सत्य असून माणसाने नेहमी सत्य वर्तन केले पाहिजे, त्यामुळे आपणास सुख प्राप्त होईल आणि सर्व धर्म असेच सांगतात. त्यामुळे सत्यवर्तन आवश्यक आहे. पुढील अखंडात ते म्हणतात, <clears throat> मानवाचे धर्म नसावे अनेक, मानवाचे धर्म नसावे अनेक, निर्मिक तो एक ज्योती म्हणे. ते म्हणतात मानवता हाच मानवाचा एकमेव धर्म आहे. ईश्वरासाठी ते निर्मिक ही संकल्पना वापरतात. मानवात कोणताही भेदभाव नसून सर्व मानव प्राणी समान आहेत. सर्वांना जन्मतःच सर्व वस्तूंचा उपभोग घेण्याचे अधिकार असून मानवाचे उच्च नीच हे मानवानेच उच्च नीच हे भेदभाव तयार केले आहे. मानवातील भेदभावावर प्रहार करताना महात्मा फुले अतिशय समर्पक अशी उदाहरणं, निसर्गातील उदाहरणं आपल्याला देतात.
एक सूर्य सर्वा प्रकाश देती, एक सूर्य सर्वा प्रकाश देती, उद्योगा लावितो प्राणी मात्रा. मानवाचा धर्म एकच असावा, मानवाचा धर्म एकच असावा, सत्याने वर्तावा ज्योती म्हणे. ते म्हणतात या अखंडामध्ये सूर्य, चंद्र, नदी, नाले, तरू हे सर्वांसाठीच आहेत, यावर कोणा एकाची मालकी नाही, त्यामुळे सर्व मानवाचा धर्म हा एकच आहे. पुढील अखंडामध्ये ते म्हणतात, नित्य मुली मुला शाळेत घालावे, नित्य मुली मुला शाळेत घालावे, अन्नदान द्यावे विद्यार्थीस. याचा अर्थ त्यांनी मुली मुला असे दोघेही म्हटले आहे व अन्नदानाचेही महत्त्व सांगितले आहे व मुली हा शब्द प्रथम वापरला आहे. यातूनच महात्मा फुले यांचा स्त्रियांप्रती असलेला समतेचा दृष्टिकोन दिसून येतो. पुढील अखंडामध्ये रंजले गांजले अनाथ पोसावे, रंजले गांजले अनाथ पोसावे, प्रीतीने वागावे बंधुपरी. म्हणजे दीनदुबळ्यांची सेवा करणे, त्यांना मदत करणे हे माणूस म्हणून आपलं आद्य कर्तव्य असलं पाहिजे. सर्व मानवजातीचे कल्याण व्हावे अशी त्यांची धारणा होती. पुढे ते म्हणतात, सर्व सद्गुणांचा आळस हा पिता, सर्व सद्गुणांचा आळस हा पिता, बालपणी कित्ता मुली मुला, बालपणी कित्ता मुली मुला. म्हणजेच आळस हा मानवाचा शत्रू असून लहानपणापासूनच आपल्या मुला मुलींना हे आपण शिकविले पाहिजे असे ते सांगतात. अशा प्रकारे आधुनिकतेला स्पर्श करणारी व मानवी कल्याणाचा विचार करणारी काव्य प्रतिभा महात्मा फुले यांच्या अंगी होती. अशा या थोर महात्म्यास पुनश्च अभिवादन करते आणि माझ्या शब्दांना इथेच विराम देते. जय ज्योती, जय क्रांती, जय सावित्री. धन्यवाद.